समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पुणे येथील हरिभाई व्ही देसाई गुजराती महाविद्यालयामध्ये भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाके, भिलवडी येथील बाबासाहेब चितळे महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सुकुमार किनीकर यांनी भेट दिली. यावेळी देसाई महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र गुरव यांनी त्यांचे स्वागत केले आणि त्यांच्या कॉलेजमध्ये स्पर्धा परीक्षा केंद्राची माहिती दिली. या महाविद्यालयामधून युपीएससी, एमपीएससी झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या दाखवली. त्याबरोबर रोजगाराभिमुख चालू असलेल्या विविध कोर्सेसची यथोचित माहिती दिली. तसेच या महाविद्यालयामध्ये चालणाऱ्या विविध कार्यक्रम व उपक्रमांची माहिती प्रत्यक्ष करवून दिली. या संस्थेचे संचालक नीरव सुरतवाला यांनी विद्यार्थीभिमुख विविध कोर्सेस व स्पर्धा परीक्षा केंद्राबद्दल उपयुक्त माहिती दिली आणि बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये यातील काही कोर्सेस चालवता येतील यासाठी डॉक्टर नीरव सुरतवाला व प्राचार्य डॉक्टर राजेंद्र गुरव यांनी सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. यावेळी प्राध्यापक संदीप देशपांडे यांनी आपले भिलवडीशी असणारे नाते स्पष्ट केले व भिलवडीतील या संस्थेस मदत करण्याचे आश्वासन दिले. भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष विश्वास चितळे व उपाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब चोपडे यांनी विविध कोर्स, स्पर्धा परीक्षा व विद्यार्थ्यांना विविध प्रकारच्या सेवा देण्याचे प्रयत्न केले जातील, तरी भिलवडी व भिलवडी परिसरातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा असे आवाहन केले आहे.
नमस्कार. भिलवडी शिक्षण संस्था भिलवडी ही महाराष्ट्रामध्ये एक नामांकित अशी संस्था आहे. या संस्थेमध्ये बालवाडी टू सिनियर कॉलेजपर्यंतचं शिक्षण दिलं जातं. या शिक्षण संस्थेमध्ये अनेक इंजिनियर्स, अनेक डॉक्टर्स, उद्योगपती, उद्योजक घडले. परंतु आजची आपण जर परिस्थिती पाहिली तर आज नोकरीची उपलब्धता अतिशय कमी आहे. कारण आपल्या परिसरातील असेल किंवा महाराष्ट्रातील विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेसाठी खूप कष्ट करतायत. परंतु स्पर्धा परीक्षेमध्ये जर यश मिळवायचं असेल तर त्या स्पर्धा परीक्षेमध्ये या विद्यार्थ्यांना खूप कष्ट करावं लागतं, चांगलं मार्गदर्शन घ्यावं लागतं, तरच या विद्या हे विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होतात. आणि म्हणूनच भिलवडी शिक्षण संस्थेच्या कार्यकारी मंडळाने या संदर्भात खूप विचार केला, चर्चा केली आणि भिलवडी शिक्षण संस्थेच्या बाबासाहेब चितळे महाविद्यालयामध्ये हे स्पर्धा परीक्षा केंद्र चालू केलेलं आहे. या संदर्भात भिलवडी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय विश्वाजी चितळे सर आणि नेताजी स्पर्धा परीक्षा केंद्र आष्ट्याचे संचालक आदरणीय अनिल फाळके सर यांच्याशी चर्चा केली की या स्पर्धा परीक्षा केंद्र चालू करत असताना आपण विद्यार्थ्यांना कोणकोणत्या सुविधा दिल्या पाहिजेत किंवा त्यांना कशा पद्धतीनं मार्गदर्शन केलं पाहिजे या संदर्भात चर्चा केली. परवा हरिभाई देसाई पुणे या ठिकाणचे जे स्पर्धा परीक्षा केंद्र आहे या स्पर्धा परीक्षा केंद्राला मी व प्राचार्य आदरणीय दीप दीपक देशपांडे सर, किनीकर सर यांनी या स्पर्धा परीक्षेला केंद्राला भेट दिली. तेथील सुविधांचा अभ्यास केला की कशा पद्धतीनं भिलवडी आणि भिलवडी परिसरातील विद्यार्थ्यांना आपण या सुविधा उपलब्ध करून देऊ शकतो की जेणेकरून हे विद्यार्थी पुणे, मुंबई या ठिकाणी जाणार नाही आहेत, त्यांचा जो आर्थिक त्यांना जो भुर्दंड आहे तो कमी होईल आणि आपणच आपल्या शिक्षण संस्थेमध्ये अशा पद्धतीचं एक मार्गदर्शन केंद्र जर चालू केलं तर निश्चित विद्यार्थ्यांचा वेळ वाचेल, पैसा वाचेल. या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी हे स्पर्धा परीक्षा केंद्र चालू केलेलं आहे. मी सर्व पालकांना, विद्यार्थ्यांना नम्र असं आवाहन करतो की आपण भिलवडी शिक्षण संस्थेचे जे मार्गदर्शन केंद्र आहे या मार्गदर्शन केंद्राला केंद्रामध्ये आपण प्रवेश घ्यावा. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.